अंबानी कोण करा, टाटा कोण करा, त्यो आणखीन कोण कोण, त्यो नाही का टपोर कोण आहे ते शिंदे साहेबाचे आमदार पळून घेऊन गेलेले ते टपोर, हा ते नाही का उंटावणे नाकाचं ते कंबुडा कंबुडा का काय नावन कुंकून आल्यात पायदाशी त्याच्याकडे मारण्याचा पैसा आहे काढा नाही. कंबोडा का काय कोण का नाही शिंदे साहेबाची सीट घेऊन पळून गेलता ह्यो कंबोडा. ते टपोर विमानात बसलं जणून तर काचाच्या बाहेर आलत, इतकं उच्च जणू. हे आमच्या शेतकऱ्याला लुटूस तर ह्या किती कंपन्या आहेत, टाटा आहे, ते लय येत आता बजाजवाले येत, आणखी मरणाचे आलेत ना, यांचे कोण घ्या ना. हे जमतं का निवडणुकीच्या टायमाला पैसे घ्यायला उद्योगपती कोण? हिऱ्याचे माणिक मोत्याचे व्यापारी येतं, आमचे जैन मारवाडी येतं, मस्त होता आला ते हमेशा हमेशा कवा शिराच वाटत लोकांना, एवढं बार पैसे वाटा म्हणा. आओ पटेल आओ पटेल आओ पटेल, पटेल गेलाच उधार घ्यायला तिथं झक मारायला. पाटील या पाटील या, पाटलान दिलं पाच पाच जणाला उधार घेऊन बोकांडी टाकलं त्या मारडीने आमच्या, याचा सगळं तीन रुपये शेकडा. आपला म्हणतो तू पाच होता रे, तीन दिला तीन दिले, तो थोबाड हाणलं पाहिजे, तीन दिले तीन दिले. तुम्ही कवा डोकं सुधारणार आहे तुमचं कवा नाही. आता त्यो एक तो मुसलमानाचा हिरो कोणचा आहे रे, ते टीव्ही दाखवत होते, ते नंबर एक ला आलाय पैशाला आता जगात,
शाहरुख खान, शाहरुख खान,
टरबूज खान, शाहरुख खान, हा तो देशात नंबरला एक आला, ते ना म्हणा इकडे जरा. हा हे नाही का जमत मुख्यमंत्र्याला? इतके हिरो येत यांच्या गाड्या लोक सांगत आहेत एका एकाचे बारा बारा कोटीची गाडी. हो आपण लोकांच्या गाडीत बसलो तर ते मध्ये त्याने आलिशान गाडी घेतली, तो तुतार आणला पाहिजे, आलिशान घेतली, त्याच्या गाडीत बसून आलो म्हणा आलिशान गाडी घेतली काय याची. त्याने जर डिझेल नाही टाकलं मला पै पै लागेल रिक्षा. यांच्याकडे जर इतकं आहे हे समजून घ्या, हे विनोद नाहीये. इतके मोठमोठे लोक आहेत त्यांच्याजवळ कंपन्या आहेत, यांना यांच्याकडून सगळे पैसे वसूल करा. एक हजार लोक सगळ्या पक्षाकडे, एक हजार लोक एक एक कोटी घेतले तर एक हजार कोटी रुपये जमा होते एका दिवसात. मुख्यमंत्र्याला जमत नाही घ्या करायला, शेतकऱ्याला द्यायला. हे झाला मुद्दा क्लिअर. एक सांगितलं ओला दुष्काळ, पगार काय देते ते एका दिवसात आपलंच आपल्याला द्यायला लागले. हे आपलं आपल्याला द्यायला. मुख्यमंत्री देवस्थानाला पैसे मागत आहेत, देवस्थान एक एक कोटीची मदत करते. अरे बाबा तुमच्याकडे काडी लागली का? तुम्हाला दुसरीकडे द्यायला आहेत का? उद्योगपत्याचे कर्ज माफ करायला ते मल्ल्या का खाल्ल्या कोण पळून गेला पैसे घेऊन, ते जमतं का? मग अशा गोष्टी करताना विचार करा. आपला पहिला मुद्दा घ्या, मुद्द्यावर येऊ. ए बस रे, मुद्द्यावर येऊ.
तो काय बिलाडील का देवेंद्र फडणवीस? तमाखू टाक खाली तोंडातली. इतक्या लोकात तमाखू खाल्ली होतो का चाबरा जाऊ नाही रे. बरं पिसून तरी द्यायची नाही, कपारा कापारा ठेवायची. ए इथं पाटांगणाला ठेवली. याने मुंबईत असंच घाळ केलं मला. कोण कंबर मला बाबा पहिले माहीत झालं ते रोडला बॅरिकेड लावायचे पळत मग अवघड पोट्ट आहे ती. कुठं झेंडे ठोकेले, कुठं नाही कुंकळले, नारळ काढले. पुन्हा मुंबई विखे साहेब म्हणले काही काम सांगा, फडणवीस म्हणले काही काम सांगा, पुन्हा मुंबईला येऊ नका. नारायणगडावर खोटा नाही बोलणार. ते म्हणले कवा मुंबईला मराठ्याला आणू नका, आणि जर आणलं तर तुम्ही सोबत येते, तुमचंच ऐकत येत, आणलं तर मात्र तुम्ही या. एक मुद्दा, ओला दुष्काळ जाहीर करायला लावायचा. दोन, सत्तर हजार रुपये हेक्टरी घ्यायचे. तीन, ज्याचे शेत रोडच्या नदीच्या कडेचे वाहून गेले पिकासहित एक लाख तीस हजार, संपूर्ण कर्जमुक्ती. सुट्टी नाही, शेतकऱ्याने मागे सरकायचं नाही, संपूर्ण कर्जमुक्ती. पाचवा मुद्दा, ज्या शेतकऱ्यानं विदर्भातल्या, मराठवाड्यातल्या, खानदेशातल्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याने आत्महत्या केल्यात आतापर्यंत वीस वर्षात आतापर्यंत आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या कुटुंबाला शासकीय नोकरी सरकारनं द्यायची. सहावा मुद्दा, शेतीला हमी भाव घ्यायचा, त्याच्याशिवाय आंदोलन थांबवायचं नाही. काहीच गरज नाही कोणाची आपल्याला जर हमी भाव दिला तर काहीच गरज नाही कोणाची आत्महत्या होत नाही, काय नाही काय नाही. फक्त आता शेतकऱ्यांना ताईट व्हा, सावध व्हा. सातवा मुद्दा, शेतीला नोकरीचा दर्जा द्या. तुम्हाला हे कळलंच नसेल आता हे काय ते. शेतीला नोकरीचा दर्जा द्या म्हणजे तुम्ही म्हणता नोकऱ्या नाहीत, नोकऱ्या नाहीत, ठीक आहे. जो शेती करीन दहा एकरच्या आतला त्याला दहा हजार रुपये महिना सुरू करा. नोकऱ्या नाही तर पोरं काचा का शेतात तरी कामं करते दहा हजार रुपयाने. शेतीला नोकरीचा दर्जा द्या. कोणा कोणाला नोकरी लागायचं दहा हजारांनी वर हात करा. आगा वा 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 की मग आहे का नाही चांगली मागणी आपली? शेतीला तुम्ही म्हणता नोकऱ्या नाहीत, शेती कशी then पोरं नाद तरी लागन पोरायला, शेतात काम करायचं त्या पगारामुळं पोरं शेतात काम करणं, पोरं वावर ऐकायला लागलेत. आणि सातवा मुद्दा, शेत इकायचे नाही, शेत कोणी इकायचे नाही. आता हे जर दिवाळीपर्यंत केलं नाही, आता सांगितलेले सात मुद्दे सरकारनं जर केले नाही, यात काय राहिला का आणखीन? आणि तीन ट्रिगर, आठवा मुद्दा, पीक विम्याला यांनी तीन ट्रिगर बसवले, ते ट्रिगर उठवायचे, पीक विमा सगळा द्यायचा. हे जर दिवाळीपर्यंत केलं नाही तर आपण एक काम करू, महाराष्ट्रातले सगळे शेतकरी एक तर धाराशिव जिल्हा किंवा बीड जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती बैठकीला बोलू, किंवा जालना जिल्हा, संभाजीनगर, जळगाव, बुलढाण्याच्या मधी बाउंड्रीवर जर कुठं जागा असेल तर तिथं महाराष्ट्रातले सगळे बैठकीला बोलू, किंवा मग अहिल्यानगर, सोलापूर किंवा बीड जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती एखादं गाव शोधून तिथं बैठकीला शेतकरी बोलू आणि किती तारखेला आंदोलन सुरू करायचं हे सांगू. आधी बैठक घेऊ आणि नंतर आंदोलन सुरू करू. शेतकऱ्याला न्याय दिवस तर मागं हटायचं नाही. आणि पंधरा ते एक महिन्याचा वेळ आपण सरकारला पुन्हा गॅजेटसाठी देतोय, त्याच्यानंतर नाही. आणि मुद्दा शेवटचा, जर सरकारनं गॅजेट हैदराबादचं सातारा संस्थांचं लागू केलं नाही, आणि विशेष सांगायचं राहिलं छत्रपती खासदार छत्रपती शाहूजी राजे महाराज साहेबांना की मी परवा सरकारला बोललोय, सातारा सातारा संस्थान, औंध संस्थान आणि पुणे संस्थानचं जे गॅजेटियर घेतलंय त्याबरोबर खासदार साहेब महाराज शाहूराजे महाराज साहेब तुमच्यासाठी सांगतो की कोल्हापूरचं सुद्धा गॅजेटियर घ्यायचं सरकारनं कबूल केलंय. जर सरकारनं मराठवाड्यातल्या सगळ्या मराठ्यांना दिवाळीपर्यंत आरक्षणात नाही घातलं आणि आजपासून दिवाळीपर्यंत म्हणजे एक महिनाभर किमान जर शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी नाही लावले तर जिल्हा परिषदला सरकारचं एकही सीट शेतकऱ्यांनी निवडून येऊ द्यायचं नाही. याला जोडून दुसरा मुद्दा, शेतकऱ्यांच्या मागण्या दिवाळीपर्यंत मान्य केल्या नाही तर सरकारनं जिल्हा परिषद नगर परिषद निवडणुका घ्यायच्या नाही, नसता बॅलेट आमच्या गावात आम्ही लावून देणार नाही. महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केल्याशिवाय, ओला दुष्काळ जाहीर केल्याशिवाय, त्याला मागल शंभर टक्के त्याचं नुकसान भरपाई दिल्याशिवाय, पीक विमा दिल्याशिवाय आम्ही निवडणुकीची तारीख घोषित करून देणार नाहीत आणि तुम्ही जर केली तर मंत्र्यांना महाराष्ट्रात सभा घेऊ द्यायची नाही. ठरलं का? आणि गॅजेटचं सुद्धा सोयीला लागल, काळजी करू नका. गॅजेटचं सोयीला लागल, शंभर टक्के गॅजेटचं सोयीला लागणार नसता महाराष्ट्रात नेत्याला फिरून देणार नाहीत आपण, त्याची काळजी करू नका. फक्त सगळ्यांनी अर्ज करा आणि दिल्लीला पण जायचंय, काळजी करू नका. दिल्लीला येणार का तुम्ही सगळे? मग सांगतो तारीख दमन तुम्हाला, थांबा थोडं. आधी या दोन गॅजेटच्या अंमलबजावणी होत्या, सातारा स्वस्त नाही पश्चिम महाराष्ट्राच्या. आणि सगळ्यांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्हाला दमानी गावाकडे जा, मला दवाखान्यात जायचंय.